हे मला कोणताच तुर्रम खान लावू शकत हात, पण आपलेच घातकी करतात मैत्री मरी घात. जर का माझ्यापर्यंत आला मी पण वाजून टाकन शॉट, पण डोळ्यासमोर नेहमी येतात माझे आई बाप आणि रातीला नाही झोपून देत गरिबीचे थॉट. म्हणून सुधरायचा विचार केला, खोट्याला बंद पाडून सत्याचा प्रचार केला. अंगावरती कलम मला कोर्टात पण हजर केला, वकील म्हणला गावठीने बीटचा काल मर्डर केला.
Fuck the system.
तुझे गाणे डिलीट मार, मला फोन येते पोलिसांचा, ह्यात काय नवीन. समाजाने प्रत्येक वेळी आवाज दाबला गरिबांचा, फरक पडत नाही मला सपोर्ट माझ्या वडिलांचा, त्यामुळेच अख्खा हुडघेऊन तू जरी माझ्या विरोधात घुसला तरी फरक नाही कसला. कोणासमोर माझ्या केलाय मी पराक्रम असला, नाही आवरू शकत मला बिलकुल हरामखोर कुठला. कारण सगळ्यांची दहशत दारू खंबे बिंबे टाकल्यावर मी आधीपासून बहिणचोत लाल शेरा मारून मला हाकलून दिल तर दाखल्यावर रोजचीच ती किरकिर आणि शॉट व्हायचे थेट. जगतो स्वाभिमानी जीवन, कसला लोड पण नाही घेत. आणि हे आता करतात गँग शीट, मी द्यायचो शाळेत धमकी, तुझी आई जाऊन टाक ना शाळा सुटल्यावर भेट. म्हणून विरोध नका करू, आई जाऊन टाका ना अन्यथा पापांचं माहिती नाही पण हिशोब केलाय. पुणे.